पुणे आणि पुण्याची मेट्रो हा काही वर्षांपासून चर्चेचा विषय ठरतोय. पुण्यातील मेट्रोच्या उद्घाटनाचा वाद, पुणे मेट्रो लाईन्सना विलंब या कारणामुळे पुणे आणि मेट्रो नेहमीच चर्चेत राहिलेत. आता या चर्चा वादांकडून काही सकारात्मक वळण घेतायत का? तर हो, कारण पुण्यातील मेट्रोनं जनतेचा विकास साधण्यासाठी पुणे मेट्रोच्या विस्तारासाठी मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी चार महत्त्वाचे पर्याय सुचवलेत, जे शहराच्या वाहतुकीत आमूलाग्र बदल घडवू शकतात. पण हे पर्याय खरंच पुणेकरांसाठी सोयीस्कर ठरणार का? हे प्रकल्प योग्य रीतीने राबवले गेले तर पुण्याचा वाहतूक नकाशा कसा बदलेल? यामध्ये आव्हानं काय असतील? याच विषयी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुणे मेट्रोचा शहरभर विस्तार होतोय. जास्तीत जास्त पुणेकरांना मेट्रोनं प्रवास करता यावा यासाठी काही पर्याय समोर येत आहेत. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही या संदर्भात झालेल्या बैठकीत नवीन मार्ग सुचवलेत. काय आहेत ते पर्याय? यामुळे पुण्यात असलेली मेट्रो सर्व पुणेकरांसाठी सोयीस्कर होणार का? सविस्तर पाहूया. पुण्याचा सक्षम सार्वजनिक वाहतुकीसाठी भविष्याचा विचार करून वाहतूक नियोजन संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे सूचित केलेत, असं मोहोळ यांनी सांगितलंय. या संदर्भातील बैठक पुणे मेट्रोचे व्यवस्थापक संचालक श्री श्रवण हर्डीकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. महापालिका आयुक्त श्री राजेंद्र भोसले यांना या संदर्भातील डी पी आर तयार करण्याच्या सूचना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. आता काय आहेत हे पर्याय? तर पहिला मार्ग म्हणजे खराडी ते पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ मेट्रो मार्गिका पुणे महानगरपालिकेनं खराडी ते पुणे विमानतळ या मेट्रो विस्तारासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच डी पी आर तयार करावा. हा मार्ग खडकवासला, स्वारगेट, हडपसर, खराडी या मेट्रो मार्गात समाविष्ट करून पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ ते खडकवासला असा संपूर्ण मार्ग करण्यास यावा. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे खराडी येथे इंटरचेंजेबल आणि मल्टी मॉडल ट्रान्सपोर्ट हब म्हणून विकसित करावं. खराडी आणि परिसर हा व्यावसायिक आणि रहिवाशी दृष्ट्या झपाट्यानं विकसित होत असून interchangeable and multimodal transport hub साठी खराडी योग्य पर्याय आहे. खराडी इथे हे हब तयार झाल्यास पुणे विमानतळावर जाण्यासाठी मेट्रोच्या सर्व मार्गांवरून जाण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. चांदणी चौक ते वाघोली हा मार्ग प्रवास करणाऱ्यांना खराडी येथून थेट विमानतळ गाठता येईल. निगडी ते स्वारगेट या मार्गावरील प्रवाशांना स्वारगेटहून थेट विमानतळाकडे जाता येईल. शिवाय या मार्गावरील प्रवाशांना शिवाजीनगर खराडी विमानतळ हाही पर्याय उपलब्ध असेल. तसंच हिंजवडी ते शिवाजीनगर या मार्गावरील प्रवाशांना शिवाजीनगरहून खराडी इथे आणि तिथून थेट विमानतळावर जाता येईल. शिवाय खडकवासला, स्वारगेट, हडपसर या मार्गावरील प्रवाशांना थेट विमानतळावर पोहोचणं शक्य होणार आहे. त्यामुळे खराडी हब होणं हे संपूर्ण पुणे शहराच्या दृष्टीनं आवश्यक आहे. काय आहे मोहोळ यांनी सुचवलेला तिसरा मार्ग? तर कात्रज ते हिंजवडी मेट्रो मार्गाचाही विचार व्हावा.
पुण्यातील वाढत्या लोकसंख्येमुळे वाहतूक कोंडीची गंभीर समस्या होत असताना मेट्रोच्या नव्या मार्गांचाही तातडीनं विचार होणं आवश्यक असून यात कात्रज ते हिंजवडी या मार्गावर मेट्रोचा विचार करावा असं त्यांनी सूचित केलंय. या दोन्ही दरम्यानच्या भागात होणारा विकास, सक्षम सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची गरज आणि भविष्याचं नियोजन या बाबींचा विचार करून हा मार्ग होणं आवश्यक आहे. हा मार्ग झाल्यास पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांसाठी मेट्रोचे वर्तुळाकार मार्ग होऊ शकतील. चौथा आणि शेवटचा मार्ग आहे तो म्हणजे Bhusari colony P M P depot ते चांदणी चौक दुमजली उड्डाणपुलाची निर्मिती. वनाज ते चांदणी चौक या मार्गावर वाहतूक कोंडीचा विषय गंभीर असून वनाज ते चांदणी चौक हा मेट्रो मार्ग साकारताना तो दुमजली स्वरूपात करावा, जेणेकरून या भागातील सर्व प्रकारची वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. नळ स्टॉप इथे दुमजली उड्डाण पुलाचा प्रयोग यशस्वी झाला असून वनाज ते चांदणी चौक या दरम्यानही दुमजली पूल आवश्यक आहे. त्यामुळे वनाज ते चांदणी चौक या मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. आता एकंदरीतच या चार मार्गांविषयी बोलायचं झालं तर पहिल्या मार्गामुळे विमानतळाशी थेट जोडणी होऊन प्रवाशांना, विशेषतः विमानतळाचा वापर करणाऱ्यांना वेळ आणि श्रम वाचवता येईल. विद्यमान मेट्रो मार्गात हा विस्तार केल्यास शहराच्या उत्तर दक्षिण भागातील जोडणी सुधारेल. पण तरीही हा मार्ग मुख्यत्वे फक्त विमानतळ प्रवासी आणि संबंधित व्यवसाय क्षेत्रासाठी फायदेशीर ठरेल. शहराच्या इतर भागातील लोकांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा आवश्यक असतील. दुसऱ्या मार्गाबाबत बोलायचं झालं तर खराडीला एक इंटरचेंज आणि मल्टी मॉडल हबमध्ये रूपांतरित केल्यास विविध मेट्रो मार्ग, बस सेवा आणि इतर सार्वजनिक वाहतूक साधनांचं एकत्रीकरण साधता येईल. यातून प्रवाशांना एकाच ठिकाणी एकाधिक मार्ग निवडण्याची सोय होईल, ज्यामुळे शहरभर प्रवास सुलभ होईल. तरी हबच्या स्थापनासाठी भौगोलिक आणि आर्थिक बाबींचा विचार करणं गरजेचं आहे. लास्ट माईल जोडणीसाठी अतिरिक्त उपाययोजना कराव्या लागतील. कात्रज ते हिंजवडी मेट्रो मार्गाबाबत मोहोळ यांचा मार्ग पाहायचा झाला तर पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागातील वाढत्या लोकसंख्येला ध्यानात घेता हा मार्ग दोन्ही भागांमध्ये सुसंगत जोडणी करेल. या मार्गामुळे मेट्रोचे वर्तुळाकार नेटवर्क तयार होण्यास मदत होईल, ज्यामुळे शहराच्या विविध कोपऱ्यांपर्यंत सहज पोहोचता येईल. तरीही नवीन मार्ग असल्यामुळे त्याचा अचूक रेषांकन, स्थानकांची निवड आणि इतर वाहतूक साधनांशी समन्वय साधण्याच्या बाबतीत नीट नियोजन आवश्यक आहे. आता शेवटचा मार्ग तो म्हणजे Bhusar colony P M P depot ते चांदणी चौक दुमजली उड्डाण पुलाची निर्मिती. ज्या भागात वाहतूक कोंडीची समस्या आहे तिथे दुमजली उड्डाण पुलाच्या माध्यमातून प्रवासाची गती वाढवता येईल. या मार्गामुळे शहरातील जास्त गर्दी असलेल्या भागांमध्ये वाहतूक सुलभ करण्याचा प्रयत्न होईल. या पर्यायासाठी स्थानिक स्तरावर जागेची उपलब्धता, लँड ॲक्विझिशन आणि स्थापत्यिक रचनात्मक अडचणी आढळण्याची गरज भासेल. या पर्यायांमुळे पुणे मेट्रोचा विस्तार अधिक व्यापक आणि सुसंगत होऊ शकतो.
पण त्याचबरोबर इतर सार्वजनिक वाहतूक साधन, बस, रिक्षा, ॲक्सेस रोड्स यांच्यासह चांगलं कोऑर्डिनेशन साधणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. सर्व पुणेकरांच्या दृष्टीनं सर्वसमावेशक मार्ग म्हणून हे पर्याय सिद्ध होतील का, यावर काही प्रश्न उभे राहतात. शहराच्या विविध भागातील लोकांच्या गरजा, आर्थिक क्षमता आणि भौगोलिक स्थिती वेगवेगळ्या असतील. त्यामुळे एकाच मार्गाने सर्वांच्या गरजा पूर्ण होणं थोडं कठीण आहे. म्हणून या पर्यायांबरोबरच इतर परिवहन उपक्रम आणि लोकल वाहतूक सुधारणा देखील एकत्रितपणे राबवण्याची गरज आहे. डिटेल आणि अपडेटेड डी पी आर तयार करणं, इन्फ्रास्ट्रक्चर, आर्थिक आणि शहरी नियोजनाच्या सर्व पैलूंवर बारकाईने विचार करणं, इतर सार्वजनिक वाहतूक साधनांसह चांगला समन्वय साधणं, या बाबींचा विचार केल्यास मोहोळ यांचं हे मार्ग पुण्याच्या मेट्रो विकासाला नक्कीच बळकटी देतील. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पुण्यातील मेट्रो मुरलीधर मोहोळ यांनी सुचवलेल्या या चार मार्गांमुळे बदलू शकते का? पुण्याचा या चार मार्गांमुळे विकास होऊ शकतो का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.